अरे ओके ओके ओके, खाली बसला ओके.
दिसतोय का मी? कुच्ची गावात आपण आलोय, आपलंच गाव आहे. बागामध्ये, द्राक्षाच्या बागामध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा इथं बसला दिसतोय का बघ इकडे जवळ जवळ.
हा, लय पुढे जाऊ नको.
आपण रेस्क्यू करूया आणि मी तुम्हाला पूर्ण धावतो व्हिडिओ. सर माझं लांब सर. मित्रांनो, आपण धरलंय अतिशय विषारी नाग, नाग जाती साप आहे. इंडियन स्पेक्टिकल कोबरा, कोबरा आपल्याकडे बोलते आणि अतिशय रागीट आहे मित्रांनो, कारण की ह्याला मी आत्ता सोडलं तर मागं लागायला लागलाय चावायला. भरपूर रागीट आहे. आपल्याला पोत असलं तर आणा घालायला घेऊन येतो मी आम्ही करतो. सोडला की अंगावर यायला लागला खरं. मग काळं काय कापड आहे? तुझ्यावर हुसकाव जरा खाली आपट हात. हे बघ.
लक्ष सगळं हातावर आहे माझ्या. तू नुसतं साप दावायलास. हा, असू द्या ना. तू कर नुसतं, माझं काय बोलायला.
आता काय नाही पण बरं बिरणी.
फाटलेलं नाही ना?
हम्म?
फाटलेलं नाही ना?
बघ रे आणखी.
टाक.
हम्म?
कुजले पाक पोट.
नाही, काय चांगलंच आहे त्याला काय.
बाय पप्पा.
हम्म.
कलक मिनिट.
झाला आता.
चालू करू. मित्रांनो, आपण याला रेस्क्यू केलं, आपण फॉरेस्टमध्ये रिलीज करून देऊ. दादा, नाव काय तुमचं?
विनायक पाटील.
विनायक पाटील म्हणून आहेत, आपल्याच गावचे आहेत कुडचीतले. त्यांच्या बागेमध्ये साप आलता, नाग आलता, इंडियन कोबरा. आपण रेस्क्यू केला, आपण सोडून द्यायला. तुम्ही जर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून घ्या. धन्यवाद.